तर मित्रांनो, तर घरातल्या काही गोष्टी तर मी यूट्यूबला टाकतच आहे सध्या. बघता बघता ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत आणि असं वाटलं पण नव्हतं आज परत काय असं घडेल. अजून पप्पांना गेलेला महिना पण झालेला नाही आहे, तोपर्यंतच भावाचा असा हात फ्रॅक्चर झाला. मला अचानक दुपारी बसल्याच्या नंतरनं फोन आला त्याच्या शाळेतून की संग्रामचा पाय घसरून तो पडलेला आहे आणि हाताला लागले, तर तुम्ही या आणि त्याला हॉस्पिटलला घेऊन जा. तर मी गेले. माझे तर एक तर पहिल्यांदा इतके पाय थरथर करायला लागले. मम्मीला मी काय लगेच सांगितलं नाही त्या गोष्टी. आणि गेल्याच्या नंतर मी त्याला घेतलं वगैरे आणि हॉस्पिटलला गेलो. तर हॉस्पिटलमध्ये डायरेक्टली सांगितलं की थोडंसं डॅमेज आहे, तर त्याच्या एक्सरे काढा म्हणून. तर एक्सरे वगैरे काढले, त्यामध्ये कळालं की हाताला नॉर्मल फ्रॅक्चर झालेला आहे हात. तर त्यांनी प्लास्टर वगैरे करायचं सांगितलं. प्लास्टर वगैरे पण केलं. तर त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते.
हे आहे हॉस्पिटलमधलं फुटेज. ज्यावेळेसला त्याला स्कूलमधून घेऊन आले, मी डायरेक्टली हॉस्पिटलला घेऊन आले. मम्मी, मी आणि संग्राम आम्ही तिघेजण हॉस्पिटलमध्ये आलो. त्यानंतर ना हाताचे एक्सरे वगैरे काढण्यात आले आणि त्यानंतर ना प्लास्टर करायचा निर्णय घेतला. त्याच्या हाताला थोडंसं नॉर्मल डॅमेज झालेलं आहे हड्डीमध्ये, त्यामुळे प्लास्टर करण्यात आलं. छोट्या छोट्या गोष्टींची पण खूप सारी काळजी घ्यावी लागते. प्लास्टर करून झाल्याच्यानंतर ना मम्मीची तर तब्येत ऑलरेडी खूप खराब होती, त्यात तिने हे पण टेन्शन घेतलं.
तुम्ही आता व्हिडिओ पाहिलाच असेल की भावाचा हात फ्रॅक्चर झाला आहे आणि त्याचं प्लास्टर वगैरे सगळं केलं. बट एक प्रॉब्लेम कमी होत नाही आहे तोपर्यंत दुसरा प्रॉब्लेम समोर येऊन उभा राहतो आहे. खूप अवघड आहे, त्याला पण काही बोलू शकत नाही आहे. जे आहे ते काय चालले काय नाही समजत नाही आहे. असो, पावसाचे दिवस आहेत. जे कोण माझे व्हिडिओ बघत असतील सांभाळून चाला. जे पण काम करताल व्यवस्थित काम करा. स्वतःची काळजी घ्या मेन मेन म्हणजे, कारण की या दिवसांमध्ये पाय घसरणे, पडणे हे खूप काही गोष्टी महागात पडत असतात. आणि तसाच प्रकार आता माझ्या घरामध्ये पण घडला आहे. तर भावाला आणले हॉस्पिटलमधून, बट त्यांनी सांगितले की चेकअपला वगैरे घेऊन या. चेकअपमध्ये कळेल की किती टक्के त्याच्या हाताला बरं वाटते आणि बरं नाही आहे. ह्या दोन्ही गोष्टी सांगितल्या जातील. तर बघूयात, उद्याच्याला जायचं आहे चेकअपसाठी. कळेल आपल्याला की काय त्याच्या हाताची आता परिस्थिती आहे. ब्लॉग कंटिन्यू करा, काळजी घ्या सगळे. बाय.
घरातला हा विषय सगळा झाल्याच्या नंतरनं शेळीसाठी थोडंसं गवत आणण्यासाठी मी आणि मम्मी रानात गेलो. तिथंच आम्हाला दिसलं की विहिरीवरती खूप सारा कचरा झाला होता. त्यानंतर ना आम्ही दोघांनी तो काढण्यासाठी सुरुवात केली. इकडं आहे विहिरीचा सगळा परिसर आणि शूट करण्यासाठी कोणीच नव्हतं, तर भावाचा हात फ्रॅक्चर झाला होता तरीसुद्धा त्याने थोडंफार शूटिंग करून दिलं. आणि इकडे तुम्ही बघू शकता की विहिरीची पण हालत खूप खराब झाली आहे. थोडंफार शेळीला गवत काढलं आणि त्यानंतरनं साफसफाई पण थोडीशी केली. त्यानंतर ना आम्ही गेलो घरी.
हो का देव.